Audio Jungle. Audio Jungle.
राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांचे एकमेकांवर वार प्रतिवार. तुपकरांच्या आरोपांना भीक घालत नाही, त्यांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील, राजू शेट्टी. रविकांत तुपकर यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून काढल्यानंतर राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांच्यात वार प्रतिवार पाहायला मिळत आहेत. रविकांत तुपकर यांनी केलेल्या आरोपांना मी भीक घालत नाही, त्यांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील, असे राजू शेट्टी यांनी आज सहा ऑगस्टला खामगावात म्हटलंय. त्यावर लोकसभेत ज्यांचं डिपॉझिट गेलं, ज्यांना शेतकऱ्यांनी घरी बसवलं, अशांना मी देखील गांभीर्याने घेत नाही, त्यांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील, असा प्रतिवार रविकांत तुपकर यांनी केलाय. त्यामुळे येत्या काळात पुन्हा या दोघांमध्ये शाब्दिक वार पाहायला मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.
अशा किरकोळ आरोपांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील, मी देण्याची आवश्यकता नाही आहे.
रविकांत तुपकरनी जे गंभीर आरोप केले तर ते तुम्हाला म्हणजे काय वाटते की ते खरे खोटे?
मी काय सांगितलं की अशा किरकोळ आरोपांना मी भीक घालत नाही, त्याच्याकडे लक्ष देत नाही.
तर तुमच्यासोबत इतके वर्ष ते तुमच्यासोबत राहिले आणि काय अचानक झालं की ते ते या स्टेजला गेले?
मा त्या या प्रश्नावर तेच प्रकाश टाकू शकतील, त्यांनाच विचारा.
लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांचं डिपॉझिट गेलं, शेतकऱ्यांनी ज्यांना घरी बसवलं, अशा लोकांना मी पण गांभीर्यानं घेत नाही आणि त्यांच्या वक्तव्यांना मी पण सिरियस घेत नाही. त्यांचे काही आरोप असतील माझ्यावर तर मी नाही, माझे कार्यकर्ते त्याला उत्तर देतील.